नमस्कार, KHARA SAMNA NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत. बातमी आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पिंपरी राजा ग्रामपंचायत येथे कन्यादिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रत्येक मुलीच्या जन्माचे स्वागत करा आणि बालविवाह विरोध करा असे आवाहन जिल्हाधिकारी दिलिप स्वामी यांनी यावेळी उपस्थित ग्रामस्थांना केले. मुलीच्या जन्मदराचे प्रमाण संतुलित राहावे आणि बालविवाह रोखण्यासाठी जनजागृती करण्याच्या उद्देशाने जिल्हा प्रशासनाच्या वतीने मराठी नववर्षाचे औचित्य साधून जिल्हाभरात हा उपक्रम प्रत्येक ग्रामपंचायतीत राबवण्यात येत आहे. जिल्हाधिकारी स्वामी यांच्या प्रमुख उपस्थितीत मुख्य कार्य कार्यक्रमाचे आयोजन पिंपरी राजा ग्रामपंचायत आवारात करण्यात आले. जिल्हाधिकारी दिलिप स्वामी, सरपंच श्रीमती वैशाली पवार, उपसरपंच मोहसिन सय्यद, उपविभागीय अधिकारी डॉक्टर डॉ डॉक्टर व्यंकट राठोड, गट विकास अधिकारी मीना रावताळे, जिल्हा माता बाल संगोपन अधिकारी डॉक्टर विशाल बेंद्रे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सावरगावकर तसेच बालविकास प्रकल्पाधिकारी श्रीमती भंडारे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रास्ताविक करताना डॉक्टर विशाल बेंद्रे यांनी ग्रामीण भागात मुलींच्या जन्मदराच्या घटत्या प्रमाणावर चिंता व्यक्त केली. तसेच P C P N D T कायद्याच्या तरतुदीविषयी माहिती दिली. जिल्हाधिकारी दिलिप स्वामी यांनी आपल्या मार्गदर्शनात मुलींच्या जन्माचे स्वागत करण्याचे आणि त्यांचे संगोपन चांगल्या पद्धतीने करण्याचे आवाहन केले. तसेच बालविवाह आणि गर्भलिंग निदानास प्रतिबंध करणाऱ्या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी जनजागृती गरजेची असल्याने असल्याचे त्यांनी सांगितले. मालमत्ता जमवत असताना पर्यावरण संरक्षण, जल व मृदा सर्व संवर्धन आणि स्वच्छता यासारख्या शाश्वत गोष्टीवर ही काम करावे असे त्यांनी उपस्थितांना सांगितले. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित ग्रामस्थांना बालविवाह आणि गर्भलिंग निदान चाचणीस विरोध करण्याची शपथ देण्यात आली. कार्यक्रमाला ग्रामस्थांचा मोठा प्रतिसाद लाभला. शेवटी गटविकास अधिकारी मीना रावताळे यांनी आभार मानले. धन्यवाद. अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या KHARA SAMNA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.